भाजपाचे तळोदा नगरपालिकेचेनगराध्यक्षपदाचेउमेदवारजितेंद्रसूर्यवंशीयांच्यासाठीमंत्रीगिरीशमहाजन यांनी जाहीर सभा घेतली. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत भाजपाचे सरकार असल्याने सर्वाधिक योजना देण्याचे काम भाजपाने केलं आहे. यामुळे तळोदा गाव दत्तक घेत आहे. बारगडांच्या जमिनीचा प्रश्न येत्या 2 महिन्यात मार्गी लावू, अन्यथा आमदारांना पका. तळोदा नगरपालिकेचेनगराध्यक्षपदाचेउमेदवारजितेंद्र सूर्यवंशी यांच्या प्रचारासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जाहीर सभा घेतली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक लाभाच्या योजना आणल्या. त्या सर्वाधिक प्रामुख्याने फायदेशीर ठरलेली उज्ज्वला गॅस योजना, शौचालय, मोफत रेशन, कामगार कल्याण विभागातून कामगारांना पेट्या भांडे देण्यात आले. तर लाडक्या बहिणींना देखील अनेक योजना दिल्या असून बचत गटच्या माध्यमातून महिलांना लखपती करण्याच्या काम सुरू आहे. मात्र महिला लखपती नाही तर करोडपती झाल्या पाहिजे. आमची लाडकी बहीण योजनेमुळे घरातील महिला मालकीनबाई झाली आहे. तर तळोदा शहरात प्रामुख्याने बारगडींच्या जमिनींचा विषय आहे. हा विषय येत्या 2 महिन्यात मार्गी लावणार आहे. बारगडांच्या जमिनींच्या विषयी 2 महिन्यात मार्गी लागला नाही तर तुम्ही आमदाराला पका आणि ज्या विचारा. तर दुसरीकडे शहराचा विकास करण्यासाठी तळोदा गाव मी आजपासून दत्तक घेत असून कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, कारण भाजपाचे सरकार गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत असल्याने विकासाच्या सर्वाधिक योजना भाजपच्या काळात निर्माण झाले आहेत. त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला भाजपाच्या उमेदवाराला मत देऊन जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी लाडके बहिणींसमोर केलं. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.